नमस्कार, मी ज्ञानेश प्रशांत सोनाळकर. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत स्वतंत्र झाला, परंतु हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी प्राणाचे बलिदान दिले. अशा एका शूरवीराची आपण माहिती घेऊया. राखेचा प्रत्येक कण माझ्या ऊर्जेने गतिमान आहे. मी एक असा वेडा आहे जो तुरुंगातही स्वतंत्र आहे, असे जोशपूर्ण शब्द आहेत थोर क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांचे. यांच्या कार्याला प्रथमतः शतशः नमन. भगतसिंग यांचा जन्म 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबच्या लायलपूर जिल्ह्यातील बंगा या गावी झाला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे भगतसिंग लहानपणापासून धाडसी व निर्भय होते. ते देशभक्त कुटुंबातील होते. ते शूरवीरांची कथा ऐकून मोठे झाले. जालियनवाला बाग हत्याकांडाचा भगतसिंग यांच्यावर खोल परिणाम झाला. इंग्रजांच्या लाठी हल्ल्यात लाला लजपतराय यांचे निधन झाले. याचा बदला म्हणून भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी 1 डिसेंबर 1928 रोजी स्कॉटची हत्या करण्याचा कट रचला. मात्र प्रत्यक्षात इंग्रज अधिकारी सॉन्डर्स मारला गेला. 23 मार्च 1931 रोजी त्यांना फासावर दिले गेले. असा तरुण क्रांतिकारक देशासाठी हसत हसत फासावर गेला व अजरामर झाला. अशा क्रांतिकाराला माझा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.